जयश्री किचन में आपका स्वागत है।
त्यासाठी आपल्याला पाहिजे अर्धा किलो तीळ, अर्धा किलो गूळ आणि छोटी वाटी शेंगदाणे. कमीत कमी शंभर ग्राम शेंगदाणे आहेत. ह्या तीनही गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहेत. चला तर आपण बनवूया. आपण शेंगदाणे भाजून घेऊया. आता आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत, आपण ते काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये आपण तीळ भाजून घेऊया. त्याला तीळ बारीक गॅसवर भाजून घ्यायचे आहे. तीळ मंद गॅसवर भाजूया. आता तीळ भाजून झाले आहे, आपण तिला काढून घेऊया व गॅस बंद करूया. आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात थोडेसे तूप टाकूया. एक चम्मच तूप पुरेसे आहे. आता आपण त्यात गूळ घालू. लाडू परफेक्ट बनण्यासाठी आपल्याला गुळात थोडं पाणी घालायचे आहे. पाणी घालणे गरजेचं आहे. ही पहिली साधारण अर्धी वाटी पाणी मी घातलेले आहे. लाडू परफेक्ट बनवण्यासाठी ही पहिली ट्रिक आहे. ही ट्रिक जरूर फॉलो करा. गूळ सतत हलवत राहायचा आहे. गूळ हळूहळू वितळतो आहे. आपल्याला गूळ जास्त शिजवायचा नाही. गुळाला आता उकळी आलेली आहे. आता गूळ पूर्ण वितळलेला आहे.
आता गूळ जास्त शिजवायचा नाही. गॅस बारीक ठेवलेला आहे. आता आपण शेंगदाणे भाजलेले होते ते त्याचे साल काढून वाटून घेतलेले आहे. शेंगदाणे बारीक वाटून घ्यायचे आहे, बाइंडिंगसाठी कामाला येतात. ही आपली दुसरी टिप्स आहे, जरूर फॉलो करा. शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे पाकामध्ये, तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता पाकात आपण तीळ घालूया. तीळ पाकात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. टिप नंबर टिप्स नंबर तीन, आता मिश्रण गॅस फास्ट करून सतत हलवायचं आहे. मिश्रण थोडं सुकेपर्यंत हलवायचं आहे. आपलं मिश्रण आता रेडी झाले आहे. बुडबुडे येत आहेत असं दिसतंय त्याला. जे बुडबुडे येताना दिसत आहेत म्हणजेच आपलं मिक्सचर आता रेडी झालं आहे. आपण गॅस बंद करूया. बघा, मिश्रण थंड झालेलं आहे.
मिश्रण पंधरा ते वीस मिनिटं थंड करून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यामुळे आपल्याला गरम गरम लाडू वळायची गरज नाही. मिश्रण थंड झाल्यावरच आपण लाडू बनवू शकतो आणि हाताला चटके पण बसत नाही. चला तर मग आपण तिळगुळाचे लाडू बनवूया. हाताला थोडे तूप लावून लाडू वळून घेऊया. हे बघा, बघा किती पटकन लाडू बनत आहेत आणि चटकाही बसत नाही. मिश्रण एकदम थंड झालं आहे. मिश्रण थंड झाल्यावरही आपल्याला या मिश्रणाचे लाडू बनवता येतात आणि तेही फटाफट. यासाठी पाणी टाकणे खूप गरजेचं आहे आणि लाडू खूप नरमही होतात. बघा मिश्रण किती छान झालं आहे, हाताला पण चिकटत नाही व लाडूही खूप सॉफ्ट होतात आणि खूप पटापट बनवले जात आहे. मिश्रण खूप थंड झालेलं आहे तरीही आपले लाडू बनतात, त्यामुळे बिलकुल घाबरून जायची गरज नाही. फक्त मी ज्या टिप्स सांगितल्या आहेत त्या जरूर फॉलो करा.
बघा, आपले तिळगुळचे लाडू तयार झाले आहेत. किती छान दिसत आहेत आणि अतिशय गोड आहे. बनवायला खूप सोपे आणि पटकन मुलं फस्त करतील अशी ही रेसिपी आहे.